त्याचबरोबर लाडक्या बहिणींच्या मोठ्या योजनांच्यामुळं राज्यावर 2 लाख कोटी रुपयांची स्थिती निर्माण झाली आहे. आणि आता हे बघण्यासाठी कालची अजित पवारांनी बैठक घेतली, त्यामध्ये असं म्हटलं की दारूची दुकानं जे परवाने हे वाढवणं गरजेचं आहे, या महसूल वाढ.
नाही नाही, लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत. दारू प्या. 1500 रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकले की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून, रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते, तर ती बंदी कमी करतायत. त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही प्रपोजल आलेला आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना 1500 देण्यासाठी घराघरात दारू पोचवा.